पुसद नगरपालिकेचे बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर डुब्बेवार यांनी मालवाहक वाहन क्रमांक MH 29 AN 0014 चा चालक व मालक तसेच इतर 4 इसम यांनी संगनमत करून गिरीश डुब्बेवार यांचे योजनेनुसार नगर परिषद पुसदच्या कार्यालयातून अंदाजे 20 ते 25 हजार रुपये किमतीची मालमत्ता चोरून नेल्याबाबत आरोप करण्यात आला आहे. संबंधितांवर कायदेशीर कारवाई होण्याबाबत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अर्जदार मारुती किसनराव भस्मे, अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी केली असल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. नगर परिषद पुसदच्या कार्यालयातील CCTVमध्ये वरील घटना रेकॉर्ड झाली आहे. ही बाब CCTVचे फुटेज बोलावून त्वरित खात्री करण्यात यावी, अन्यथा आरोपी हा CCTV फुटेजमध्ये छेडछाड करण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा संशयसुद्धा व्यक्त करण्यात आला. तसेच या तक्रारीच्या प्रतिलिपी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, मुख्याधिकारी नगरपालिका पुसद व जिल्हाधिकारी यवतमाळ, आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई बेलापूर मुंबई तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तहसील कार्यालयासमोर यवतमाळ यांना मेलद्वारे पाठवण्यात आले. maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी शेख फिरोज गनी यांची रिपोर्ट, पुसद.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के pass, temple Bazaar road, Sitabuldi, Nagpur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.